सचिन लक्ष्मण काळे. अ, मी कोळोली पारधी वस्ती बारामती येथे राहतो. आत्ता सध्याला तर अ, दोन तीन पा पाऊस झाले, आमचा पंचनामाही झाला. आमचे टोटल विस्तार अधिकारी स्वतः तलाठी ग्रामसेवक यांनी पंचनामाही केला, पण आम्हाला मदत मिळणार केव्हा? मदत मिळणार केव्हा? शाळेत स्थलांतरित पण केले, पण जरा मदतीचा पण हात भेटला पाहिजे. खाण्यापिण्याच्या वस्तू का खराब झालेत, शाळेचं साहित्य खराब झाले, मुलांच्या वह्या पुस्तके खराब झालेत, तरी लव लवकरात लवकर पारधी समाजासाठी मदत पाहावी आहे. नमस्कार.
कोळोली, तालुका बारामती, पारधी वस्तीत घुसले पाणी. धान्यांसह शालेय वस्तूंचे मोठे नुकसान. मदत मिळावी अशी मागणी. कोळोली पारधी वस्तीत मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी शिरले आहे. या वस्तीत पाच ते सहा घरे असून पंचवीस ते तीस लोकसंख्या असलेली वस्ती आहे. घरात पाणी शिरल्याने येथील लोकांची खूप दयनीय अवस्था झाली असून उपासमारीची वेळ आली आहे. ग्रामसेवक, तलाठी, विस्तार अधिकारी यांनी पाहणी करून पंचनामा केला, तरीही आज तागायत मदत मिळाली नाही. सध्या पारधी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून ताबडतोब मदत मिळावी अशी मागणी सचिन काळेसह येथील नागरिकांनी केली आहे. परंतु प्रत्यक्षात मदत कधी मिळेल अशी अपेक्षा येथील लोकांनी केली आहे. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.